नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
माघ महिन्यात येणारा श्री गणेश जयंतीचा उत्सव म्हणजे माघी गणेशोत्सव. सार्वजनिक तथा घरगुती गणपती उत्सव असा गणेश उत्सव सर्वत्र साजरा होतो. डिस्कव्हरी टी व्ही न्यूजच्या संपादिका आशा माळी यांच्या घरी माघी गणपती उत्सव साजरा झाला. पूजा अर्चा व आरतीने घरातील वातावरण एक भक्तिमय व आनंदी वातावरणात होते. बाप्पांच्या आरती सहपरिवार सर्वांनी गणेशाची आरती मनीभावी केली. घरात गणपती बाप्पा येणे म्हणजे घरात देवच पाहुणा येणे असे होते. त्यामुळे आपण पाहुण्यांचे जसे यथोचित स्वागत करतो, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचे स्वागत करतो. आरती, नैवेद्य, प्रसाद, घराला एक आनंदाची लगबगच होत असते. सर्वत्र आनंद सण साजरा होत असतो. बाप्पांची आरती हा तर खूपच आनंदाचा क्षण असतो. बहुतेक देवांची नावे या आरतीत होतात. प्रथम गणरायाची व नंतर इतर देवांची आरती होते. अशा भक्तिमय वा आनंदी वातावरणात डिस्कव्हरी टी व्ही न्यूजच्या संपादिका आशा माळी यांच्या घरात माघी गणेशोत्सव साजरा साजरा झाला. Bureau report, Indian T V News, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.